स्पर्धेच्या युगात टिकायचे असेल तर श्रमाला पर्याय नाही. विस्तार अधिकारी प्रकाश पारवे यांचे प्रेरणादायी मार्गदर्शन. कामाची सुरुवात चांगली झाली की शेवटही यशस्वी होतो. जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर स्पर्धा आहे. त्या स्पर्धेत टिकून राहायचे असेल तर कठोर परिश्रम, सातत्य आणि आत्मविश्वास आवश्यक आहे, असे मार्गदर्शन गट शिक्षणाधिकारी कार्यालयाचे कर्तव्यदक्ष विस्तार अधिकारी प्रकाश पारवे यांनी केले. जयप्रकाश माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, रुईभा येथे त्यांनी सदिच्छा भेटीच्या निमित्ताने विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना दररोज व्यायाम करणे, अभ्यासात सातत्य ठेवणे, नवे ज्ञान मिळवण्याची जिज्ञासा बाळगणे आणि शिष्यवृत्ती परीक्षांसारख्या महत्त्वाच्या चाचण्यांची तयारी करण्याचे महत्त्व सांगितले. शालेय जीवन ही भविष्यातील यशाची पायाभरणी आहे. वेळेचे योग्य नियोजन केल्यास कोणतेही ध्येय अशक्य नाही, असा संदेश त्यांनी दिला. या प्रेरणादायी कार्यक्रमानंतर विद्यालयाचे मुख्याध्यापक जयप्रकाश कोळघे यांच्या हस्ते श्री पारवे यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी व्यंकटेश विद्यालय, लातूर येथे सलग बत्तीस वर्षे सेवा बजावून नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेल्या जनार्दन कोळघे यांचा देखील पर्यवेक्षक काकासाहेब डोंगरे यांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बालशिक्षण संस्थेचे अध्यक्ष शिक्षण महर्षी सुभाषदादा कोळगे, माजी जिल्हा परिषद सदस्य रामदासअण्णा कोळगे, माजी ग्रामपंचायत सदस्य राजनारायण कोळगे, प्राचार्य संतोष कपाळे, प्रशासकीय अधिकारी शिवकन्या साळुंके, इंदिरा गांधी प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक नानासाहेब शेलार, पर्यवेक्षक काकासाहेब डोंगरे तसेच शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.